सृष्टी निर्माण झाली आणि या सुंदर अशा सृष्टीमध्ये आपल्या या मातीत सुंदर असा माणूस जन्माला आला. यामध्ये धर्मासाठी, समाजासाठी, माणुसकीसाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करणारे संत महात्मे, ज्ञानी आणि तपस्वीसुद्धा जन्माला आले. त्यांनी मोह, माया, आयुष्य, आराम सगळं काही सोडलं, फक्त एकतेचा, प्रेमाचा आणि शांततेचा संदेश देण्यासाठी. संतांचे जीवन म्हणजे त्यागाचं प्रतीक आहे. आपल्याला त्यांच्यासारखं व्हायचं नाही हे मान्य, पण किमान त्यांचा आदर तर आपण ठेवूया. त्यांच्या शिकवणीवर हसणं सोपं आहे, पण त्यांच्यासारखं जगणं किती कठीण आहे हे मानवाने समजून घेणे आज काळाची गरज आहे. ते गेले पण आज स्मरणात आहेत. त्यांनी सोडलेली शिकवण इथेच आहे, एकतेची, प्रेमाची, माणुसकीची. कारण जिथे थोरांचा अवमान होतो तिथे मानवतेचा संहार होतो. लोकशाहीत प्रत्येक नागरिकाला आपल्या भावना, श्रद्धा आणि हक्क याचा आदराने व कायद्याच्या चौकटीत राहून अभिव्यक्ती करण्याचा अधिकार आहे. अशाच एका प्रकरणात कानपूर येथे मुस्लिम समाजातील काही युवकावर I love Mohammad सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या फलकामुळे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. ही घटना दिनांक नऊ सप्टेंबर रोजी ईद ए मिलादच्या पारंपरिक जुलूस दरम्यान घडली. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी लोहारा शहरात मंगळवारी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी मुस्लिम समाजाच्या वतीने शांततामय निषेध मोर्चा काढण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चात मोठ्या संख्येने युवक, नागरिक सहभागी झाले होते. हा निषेध मोर्चा तहसील कार्यालयात पोहोचल्यानंतर नायब तहसीलदार रतन काजळे यांना निवेदन देण्यात आलं आहे आणि लोहारा तहसीलदार मार्फत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्यात आलं.
लोहारा के तमाम मुसलमान मिलकर तहसील कार्यालय पहुंचे हैं. ईद मिलाद के मौके पर उत्तर प्रदेश में मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जयंती में आयला मोहम्मद के ऊपर जो केस लगाए गए हैं, लिहाजा सरासर जो है तो एक तरह का जुल्म है और अगर ये नाम लेना गलत है तो सरकार उसका भी जो है तो हमें जो है तो जवाब दें.
या निवेदनामध्ये या गुन्ह्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत, त्यामुळे ते तात्काळ मागे घेण्यात यावे अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली आहे.
आइंदा से जो है तमाम मुसलमान, पूरे हिंदुस्तान के मुसलमान, हमारी जब तक जान है तब तक जो है हम आयला मोहम्मद जो है तो कहते हैं, कहते रहेंगे.
या निषेध मोर्चामध्ये लहान चिमुकल्यांची उपस्थिती देखील लक्षणीय ठरली.
और ये मोहम्मद साहब हमारी जो है, ये शरीर हमारा है और आत्मा मोहम्मद साहब है. अगर सरकार हमसे हमारी आत्मा छीनने की कोशिश करती है तो हम एक बार नहीं हज़ारों बार उनके नाम पर अपने प्राण, अपनी जानें देने के लिए तैयार हैं. यही पैगाम था तहसीलदार साहब की जो है मारिफत. हमारा सरकार से अनुरोध यही है कि इस तरह की एफ I R ना की जाए और मुसलमानों की जो है तो भावना को ना ठेस पहुंचाई जाए. बस हमारी यही विनती है.
दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी कानपूर येथील घटनेच्या निषेधार्थ आज तहसील कार्यालय लोहारा येथे आम्ही सर्व मुस्लिम बांधवाकडून जाहीर निषेधचा निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आणि जुलूसमध्ये आयलर लावल्यामुळे घटनेच्या विरुद्ध त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. तरी आम्ही तहसीलदारा साहेबामार्फत माननीय प्रधानमंत्री यांना त्या घट या घटनेच्या निषेधार्थ निवेदन <clears throat> देऊन दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे असे निवेदन दिले आहोत.
नऊ सप्टेंबर रोजी उत्तर प्रदेशमध्ये कानपूरमध्ये जे ईद मिलादुन नबीचा जुलूस झाला, त्या जुलूसमध्ये हातामध्ये I love मोहम्मदचे फलक घेतलेले असताना आणि फलक का घेतले म्हणून चुकीच्या पद्धतीने जे गुन्हे दाखल करण्यात आले कानपूरमध्ये, या गुन्ह्याचा निषेध करत आम्ही आज लोहाऱ्यातील सर्व मुस्लिम बांधव त्याचा निषेध करत आहोत आणि त्याबद्दल आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांच्यामार्फत पंतप्रधान साहेबांना आमची विनंती आहे की जे घेतलेले गुन्हे आहेत त्यांनी मागे घ्यावे, कारण जर I love Mohammed जर हा जर गुन्हा असेल तर आम्ही हा I love Mohammed मरेपर्यंत जीवामध्ये जो अ, शरीरामध्ये जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत I love Mohammed हे आम्ही म्हणत राहणार, याचे फलक हे आम्ही घेतच राहणार. परंतु ज्या चुकीच्या पद्धतीने जे हे गुन्हे दाखल केलेले आहेत ह्या गुन्ह्याचा निषेध आम्ही करत आहोत. याच्या निषेधार्थ आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे आणि हा मोर्चा शांततामय मुस्लिम समाजातर्फे काढण्यात आलेला आणि आता निवेदन देण्यात आलेलं आहे. तर माझी विनंती आहे की सर्व गुन्हे जे दाखल केलेले आहेत ते गुन्हे परत घेण्यात यावे. मुस्लिम समाजावर झालेला अन्याय आहे आणि हा अन्याय जो आहे अ, गुन्हे मागे करून अन्याय झालेला नाही हे सिद्ध शासनाने करावं. उत्तर प्रदेश सरकारचं आम्हाला विनंती आहे, त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी हे गुन्हे मागे घ्यावेत.